हा टोल प्लाझा आहे rayte interchangeचा आणि आम्ही rayte interchange आलेलो आहोत. इथे बोर्ड वगैरे लावलेले आहेत, बाथरूमची व्यवस्था आहे. तिकडे बदलापूर कर्जतसाठी जाणारा मार्ग आहे आणि इकडे जो आहे तो आमने इंटरचेंज म्हणजे नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला वळण घेण्यासाठी हा रस्ता आहे. जेव्हा आपण kalyan मार्गे येऊ, इकडून kalyan मार्गे गाड्या येतील. rayte interchange म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर जे समृद्धी महामार्गाची कनेक्ट होणारी जी कनेक्टिव्हिटी आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला kalyanवरनं येताना किंवा टिटवाल्यावरनं येताना, ती कनेक्टिव्हिटी जी आहे ती rayte interchange इथनं आहे. नमस्कार. काही खास कामानिमित्त मी kalyan येथे आलो होतो आणि मग वाटलं kalyanला आलो तर चला आपण एखादा इथूनच जवळ rayte interchange आहे त्याचा व्हिडिओ बनवा म्हणून मी निघालेलो आहे kalyanहून मुरबाडच्या दिशेने. मुरबाडचा जो रस्ता आहे त्या रस्त्याने चाललो आणि आत्ताच मी 5वा मैल ज्याला म्हटलं ते कांबेच्या पुढे आल्यावर त्या ठिकाणाहून निघालो आणि इथे तुम्ही पाहू शकता आल्या आल्याच रस्त्याचे काम सुरू असलेले पाटी लावले, रस्ता डिवाइड केल्याचे पाटी लावले, तुम्ही दुसऱ्या रस्त्याचा वापर करा अशी पाटी लावलेली होती. आणि इथून जे आहे ते पांजरापोळ विभाग सुरू होतो. रायत्याचा जो ब्रिज आहे त्याच्या अगोदरचा एरिया. या ठिकाणाहून जेव्हा कालांतराने हा पूर्ण रस्ता तयार होईल त्यावेळेस ज्या रायतेचा ब्रिज होता आहे, ज्या रायत्याच्या ब्रिजवरनं पावसाळ्यात खूप पाणी जमा होतो आणि वरतून पाणी वाहत असल्यामुळे तो ब्रिज देखील बऱ्याचदा बंद केला जातो आणि वाहतूक ही वेगळ्या वळणाने रस्त्याने वळवली जाते. तर त्या रायतेच्या पुलावर, rayte नदी जी आहे त्या पुलावर, पुलाच्याच बाजूला अजून एक नवीन पूल उभारला जाते, जी कनेक्टिव्हिटी आहे rayte interchangeची दिल्ली मुंबई एक्सप्रेसची. आणि तुम्ही पाहू शकता बाजूला बघा भिंत टाकत घेतली. भिंत म्हणजे जो रायतेचा ब्रिज आहे नदीवरचा, त्या ब्रिजची भिंत. आणि म्हणजे यावरून तुम्ही अंदाज लावता इतक्या लांब लचक घेतलेल्या म्हणजे ते किती लांब आणि किती उंच हा ब्रिज असेल तर तुम्ही एक अंदाज लावू शकता. आणि जसे की मी बोललो, आपण चाललो तर Delhi Mumbai Expressway ज्याला jnpt vadodara बोलतात, त्या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा जो इंटरचेंज आहे rayte interchange, जो टिटवाला म्हणजे म्हटलं जाते की टिटवाला इंटरचेंज असे बोलायचे काही लोक, तर टिटवालाच्या जवळ तो इंटरचेंज आहे, खूप जवळ पडतो. तर त्या rayte interchangeला आपण आता चाललेलो, त्या rayte interchangeचे किती काम झालेलं आहे ते पाहायला चाललेलो आहोत. आणि आपण पांजरापोल इथे पोहोचलेलो आहोत. साधारणतः 3-4 महिन्यापूर्वी मी rayte interchangeचा व्हिडिओ केला होता आणि त्याच्या अगोदर एकदा केला होता.
त्यावेळेस तर जो टिटवाळाकडची बाजू होती तिकडे बरंचसं काम बाकी होतं. आणि तुम्ही बघू शकता हे जो नदीवरचा ब्रिज बोललो त्याचे काम तुम्ही पाहू शकता. चला आपण निघूयात पुढे आणि आपण पांजरापोलच्या दिशेने चाललेलो आहोत. तर विषय होता Delhi Mumbai Expressway, जो मी याच्या अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये बदलापूरपासून सुरू केलेला rayte interchange येणार होतो, परंतु जो बदलापूर इंटरचेंज इथनं निघाल्यावर ज्या ठिकाणी कालू नदी बोललो सॉरी, उल्हास नदी जी आहे त्या उल्हास नदीपर्यंतच आलो होतो, कारण त्याच्या पुढे उल्हास नदीवर ब्रिजचे काम सुरू होते आणि उल्हास नदी पार करणं शक्य नव्हते, म्हणून मी तिथपर्यंत व्हिडिओ थांबवला होता. नंतर एकदा आमने इंटरचेंज इथनं सुरुवात केलेली, तिथून आलेलो तर टिटवाल्याची जी रेल्वे लाईन आहे तिथपर्यंत आलो होतो, कारण तिथून पुढे जे ते बराचसा काम बाकी होता. एकतर रेल्वे लाईनीवर उड्डाणपूल बांधणं बाकी होता, त्यामुळे दोन्ही साईडचे आपले जे व्हिडिओ ते झालेले आहेत. आणि rayte interchangeच्या मुख्य ठिकाणचा एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तेव्हा काहीच नव्हता. आत्ताच्या घडीला साधारणतः 3-4 महिन्यानंतर आपण येतोय, तर आपण पाहूया आता किती काम झालं आहे ते. आणि हा रायतेचा ब्रिज जुना ऑलरेडी याच्या बाजूला एक ब्रिज होता जो एकदा महापुरात वाहून गेलेला, त्यानंतर हा ब्रिज लहान पडतो आणि हा ब्रिज देखील पावसात पाण्याखाली जातो, पण तो बघा बाजूला हा इतका मोठा ब्रिज बांधला जात आहे. तो त्याची उंची पण जास्त आहे आणि लांबी रुंदी प्रत्येक गोष्टीत एक नंबर असा ब्रिज आहे. आत्ताच्या घडीला जेव्हा तुम्ही प्रवास करता मुरबाडपर्यंत तेव्हा तुम्ही पाचवा माल सोडल्यापासून पार rayte interchange येईपर्यंत खूप त्रासदायक काम आहे आणि कदाचित त्याच्या पुढे देखील असेल, मी पुढे काही गेलेलो नाही आहे. जेव्हा मला वेळ भेटेल त्यावेळेस मी मुरबाडपर्यंतचा व्हिडिओ नक्कीच करेल. तर आत्ताच्या घडीला तुम्ही पाहू शकता रस्ता खूपच खराब आहे, एकदम भयंकर. आता काम चालू असल्यामुळे हा रस्ता असा खराब असणं साहजिकच आहे, याला काय सांगता येत नाही. तर आपण जे व्हिडिओ संदर्भात माहिती घेऊयात, पुढे जे आहे ते देखील आपण बोलूयात. तर आता आपण पोहोचलोय rayte interchange आणि तुम्ही रस्त्यांची अवस्था बघू शकता किती खराब आहे. आता कंटिन्युअस काम चालू असल्यामुळे इतके तर खराब राहतीलच रस्ते. तर मुख्य विषय आपला Delhi Mumbai Expressway. बऱ्याच अंशी जे kalyanला राहतात, कांबा परिसर किंवा जे शाड परिसर या लोकांसाठी किंवा टिटवाळाकरांसाठी हा rayte interchange खूप सोयीस्कर राहणार आहे. rayte इंटरचेंजवरनं तुम्ही नागपूरसाठी देखील जाऊ शकता, गुजरातसाठी देखील जाऊ शकता, थेट दिल्लीपर्यंत पोहोचू शकता. तर अशा प्रकारे आपण आता इथे rayte interchange जवळ पोहोचत आहोत. सर्वात प्रथम आपण हा जो ब्रिज आहे पुलावरचा त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया, तो किती झाला ते. त्यानंतर आपण पुढे rayte इंटरचेंजचा एक चक्कर मारूया, rayte इंटरचेंजचे काम किती झाले ते पाहूयात.
म्हणजे आणि आपले जुने व्हिडिओ पाहण्यासाठी आपण विसरू नका. प्लेलिस्ट आपली जी आहे Delhi Mumbai Expressway, त्या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेची जी प्लेलिस्ट आहे त्याच्यात तुम्हाला बदलापूरपासून rayte interchange, सॉरी बदलापूरच्या देखील इंटरचेंजचा व्हिडिओ पाहायला मिळेल, आमने इंटरचेंजचा व्हिडिओ पाहायला मिळेल, तसेच रायता टिटवाळा पण आलो तो देखील व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अशा प्रकारे आपण rayte interchange जिथनं सुरुवात होतो त्या ठिकाणापर्यंत पोहोचलेलो आहोत. kalyan मुरबाड रस्ता आणि मी योगेश आत्मा आंबवले, आपले मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सध्या जिथे मी उभा आहे ते kalyanहून मुरबाडला जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी जो पांजरापूर एरिया आहे, ज्याला जी नदी आहे, ॲक्च्युली मला नाव आता आठवत नाही, मी विसरलो. पाचवा मैल सोडला त्याच्या पुढे आल्यावर एक अंबरनाथसाठी रस्ता होतो आणि त्या नदीवरनं आतापर्यंत 2-3 वेळेस ब्रिज वाहून गेलेले आहेत. त्या नदीवर त्या काम सुरू आहे ब्रिजचे. तिथून मी आता पुढे चाललो मुरबाडवरनं rayte इंटरचेंजला. rayte interchange मला वाटतं रायत्याचा ब्रिज त्याला काहीतरी बोललं जातं, रायत्याचा पूल वगैरे. तर तिथून गाडी वाहून जाते आणि आता मी चाललो ते मुरबाड रस्त्याला rayte interchange पाहायला. rayte interchange म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर जे समृद्धी महामार्गासाठी कनेक्ट होणारी जी कनेक्टिव्हिटी आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला kalyanवरनं येताना किंवा टिटवाल्यावरनं येताना, ती कनेक्टिव्हिटी जी आहे ती rayte interchange इथनं आहे. आणि rayte interchange या ठिकाणाहूनच आपण कुठे कर्जतसाठी बदलापूरसाठी जाऊ शकतो. तर चला मी आता तुम्हाला rayte interchange दाखवतो. इथे समोर पाहू शकता, इथे बोर्ड वगैरे लागलेले आहेत. भिवंडी 30 kilometre, Nashik 132 kilometre, Delhi Vadodara Mumbai expressway 600 metre असा लिहिलेला आहे, पूर्ण लिहिलं आहे. म्हणजे expressway Delhi Vadodara Mumbai expressway 500 metre अंतरावर पुढे टोल प्लाझा लिहिला आहे. त्यानंतर मुरबाड वडोदरासाठी जे सर्कल आहे ते दिलं आहे. चल जाऊयात पुढे.
लेन 1, 2, 3, 4, 5, 6, 6 लेन येण्याकरता, 6 लेन जाण्याकरता. अशा प्रकारे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण, National Highway Authority of India, हा टोल प्लाझा आहे rayte इंटरचेंजचा. आणि आम्ही rayte इंटरचेंजवर आलेलो आहे. तिथे बोर्ड वगैरे लावलेले आहेत, बाथरूमची व्यवस्था आहे. तिकडे बदलापूर कर्जतसाठी जाणारा मार्ग आहे. आणि इकडे जो आहे तो आमने इंटरचेंज म्हणजे नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला वळण घेण्यासाठी हा रस्ता आहे. जेव्हा आपण kalyan मार्गे येऊ, इकडून kalyan मार्गे गाड्या येतील आणि जेव्हा kalyan मार्गे गाड्या येतील तेव्हा ते ह्या मार्गाने इथनं एंट्री घेऊन इथून नागपूरसाठी या दिशेने जातील. जे आमने इंटरचेंजला इथून साधारणतः नाही नाही तरी 20 एक किलोमीटर अशा अंदाजे आमने इंटरचेंज त्या ठिकाणी जाईल. आणि हा जो रस्ता इकडे एक गाडी जाताना दिसते, हा इकडे कर्जत बदलापूरला जाणारा रस्ता जो डायरेक्ट पनवेलपर्यंत जातो. पनवेलचा जो अगोदरचा गाव आहे मोरबे म्हणून, त्या मोरबेपर्यंतचा तो रस्ता आहे. आणि पुढे जो इथनं साधारणतः 20 एक किलोमीटर अंतर असेल, त्याच्यापेक्षा कमी असू शकतो. बदलापूरचा जो टनेल आहे 4 किलोमीटरचा लांबीचा, तो टनेल देखील आपल्या ह्या रस्त्याने मिळतो. इथून भरपूर गाड्या येत जात आहेत वरतून. चला आपण जाऊन पुढे पाहूयात.